राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. महागाई भत्त्यामध्ये झाली वाढ. महागाई भत्त्यासंदर्भातील शासन निर्णय निर्गमित. काय आहे हा शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि विविध बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूयात हा महत्त्वाचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांचं दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय. त्यानुसार बघा मित्रांनो, शासन निर्णय राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर mahagai bhatta वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. बघा मित्रांनो, आता mahagai bhatta हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के झाला आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक मोठी बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.